आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळू दे, कार्यकर्त्यांनी पायी दिंडी काढत महादेव मंदिरात घातलं साकडं. चाकूर अहमदपूर मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळावं म्हणून मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी शिरूर ताजबंद येथील महादेव मंदिरात पूजा आरती करून साकडं घातलं. तसंच आमदारांच्या घरापर्यंत पायी दिंडी काढली. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका अजितदादा पवार राष्ट्रवादी गट कार्यकर्ते यांनी चाकूर अहमदपूर मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद भेटावं याकरिता शिरूर ताजबंद येथील महादेव मंदिरात पूजा आरती केली. मंदिरापासून ते इंद्रायणी निवासस्थान व आमदार बाबासाहेब पाटील यांच्या घरापर्यंत पायी दिंडी काढून बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळावं म्हणून साकडं घालण्यात आलं. यावेळी डोंगरवाडीचे उपसरपंच हनुमंत लवटे पाटील, कमलाकर गायकवाड, राम भांगे, बाबुराव गजले, बाळू बिरदे यांनी शिरूर ताजबंद येथील जागृत महादेव मंदिरात जाऊन महादेवाकडे प्रार्थना केली. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.